नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता तापाने फणफणलेली असल्याने ती आपल्या रूममध्ये जाऊन झोपते. त्याच वेळेस निरूपा आणि देविका दोघेही शॉपिंग करून घरी आलेले असतात. घरी येताच निरूपा आता मीराला जोरजोरात आवाज देऊ लागते, अगं ए फुलवाली कुठे तू? पण मीरा मात्र कुठेही दिसत नाही. तेव्हा निरूपा लगेच तिच्या रूममध्ये येते आणि बघते तर इथे मीरा अंगावरती घेऊन झोपलेली असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं दिवसा ढवळ्या झोपा काढते, असं घरात भरल्या घरात झोपताना तुला शोभतं का? काय चालू हे? तुला जेवण बनवायला सांगितलं होतं पण तेही तू बनवलं नाही ना, सगळा राडा तसाच आहे, आम्ही काय खायचं? असे म्हणून आता निरूपा इथे मीराला उठू लागते. त्याच वेळेस मीरा आता उठून बसते आणि म्हणू लागते, हे बघा बाईसाहेब, मला ना खरंच जमणार नाहीये, मला खरंच अंगात खूप कणकण आली हो, डोकंही जड पडलंय आणि घसाही खूप दुखतोय, त्यामुळे मला जमतच नाहीये. मी ओट्याजवळ उभी राहण्याचा खूप प्रयत्न केला पण मला स्वयंपाक बनवताच येत नाहीये बाईसाहेब, त्यामुळे जेवढं झालं तेवढंच मी केलं, आता मला नाही जमत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए मी तुला सांगते हा, स्वयंपाक बनवायचा सांगते, उगं मला खोटे कारणं सांगू नको, आणि हा तुझा जो खोटेपणा आहे ना, हे सगळं नाटक जे चालू आहे ना ते यांच्यासमोर, तुझे जे बाबा बाबा करत असते ना यांना, त्यांच्यासमोर हे सगळी नाटकं करायची, आमच्यासमोर ही नाटकं चालणार नाही, सांगून ठेवते. तुला फक्त अर्धा तास देते, मला अर्धा तासात स्वयंपाक हवाय झालेला बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण बाईसाहेब मी नाही बनवू शकत, खरंच खरंच खूप डोकं दुखतंय, अंगात कणकण आली हो. त्याच वेळेस आता लगेच देविका तिथे येते आणि म्हणू लागते, काय झालं आई? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघ ना, बघ कशी नाटकं चालू आहे, दिवसा ढवळ्या झोपा काढते, आधी बाहेर हिंडायला काय जाते, कुणाबरोबर तिकडे पावसात हिंडते काय, फिरते काय, मजा काय मारते, आणि आता इथे येऊन हिच्या अंगात कणकण आली, डोकं जड पडलंय, आम्हाला काय करायचंय, तिकडे बाहेर कुणाबरोबरही हिंडो, पण घरात आल्यानंतर कामाशी काम केलं पाहिजे की नाही? मग चल लगेच उठ, तुला अर्धा तास देते, अर्ध्या तासाच्या आत स्वयंपाक झाला पाहिजे, कारण पंकजही आता जेवणाच्या सुट्टी झाल्यानंतर घरी येणार आहे जेवायला, आणि इथे देविकाला किती भूक लागली, त्यामुळे लगेच उठ आणि स्वयंपाकाला लाग. कधी नव्हे ते देविकाने बासुंदी बनवायला सांगितली होती तिच्या आवडीची, पण नाही, हिला काही जमलंच नाही, हिला ना देखवतच नाही ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो ना आई, जर असं होतं, जर हिला जमत नव्हतं तर हिने फोन करून किंवा आधी सांगायचं ना, मग आपण बाहेरनं जेवण करून आलो असतो की नाही, आता मला खूप भूक लागली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका तू काळजी करू नको, अर्ध्या तासात हिचा स्वयंपाक झाला पाहिजे, नाहीतर बघ मी काय करेल. असे म्हणून आता लगेच मीराचा हात धरत निरूपा तिला ओढतच इकडे किचनमध्ये घेऊन येते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, पण मला नाही जमणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ बघ, असं कोणी स्वयंपाक करतं का? हे पिठाचं गोळे काय आम्ही कच्चे खायचे का? आणि ही भाजी कच्ची खाणार आहोत का आम्ही? अगं इतक्या वेळात तुझा स्वयंपाक व्हायला पाहिजे होता, पण नाही, मुद्दामून करते हे सगळं नाटक. त्यामुळे आता तुझं नाटक चालणार नाही. आणि या वरणाला फोडणी कोण तुझी आई देणार आहे का? नाही, तसंही तुझ्या घरच्यांना फोडणी देण्याचं काम चांगलं जमतं ना, त्यामुळे चल पटकन सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे. आणि हो, देविकाला बासुंदी खायची, त्यामुळे बासुंदी केलीच पाहिजे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही आई, हे बघा, तिला जर बरं वाटत नसेल तर साधं जेवण बनवलं तरीही चालेल, बासुंदी नंतर कधीतरी बनवता येईल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही, असं कसं बरं वाटत नाही म्हणजे? अगं हे सगळं नाटक चालू आहे मुद्दामून, आपल्याला जेवू घालायचं हे कसं तिला पटत नाही ना, म्हणून चालू आहे हे सगळं. पण मला काय बी ठावं नाही, जे सांगितलंय तेच व्हायला पाहिजे आणि अर्धा तास आहे तुझ्याकडे. तेव्हा लगेच आता निरूपा आणि देविका इकडे हॉलमध्ये येतात. इथे मीरा आता स्वयंपाकाला लागलेली असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई तिला जर खरंच बरं वाटत नसेल तर तुमची इच्छा आहे की मी करू का स्वयंपाक? तुम्ही जर हो म्हणत असाल ना तर आज मी करते स्वयंपाक, जाऊ द्या, करू द्या तिला आराम. तेव्हा देविकाला आता लगेच निरूपा म्हणू लागते, तू कशाला स्वयंपाक करते? अगं असली सगळी कामं तुला करण्याची काही गरज नाहीये, तू श्रीमंता घरची पोर आहे बाई. आणि अचानक जर तुझे बाबा आले आणि तू जर अशी घरात काम करत बघितलं तर काय म्हणतील ते, काय म्हणतील आणि काय विचार करतील? आमची मुलगी अशी घरात घरकाम करते, अशी धुनी भांडी करते, नाही नाही नाही, तू असली कामं घरात करू शकत नाही देविका, कधीही तुझे बाबा येऊ शकतात. तेव्हा लगेच देविका मात्र निरूपाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, आई असं काही होणार नाही, बाबा येणारच नाही. तेव्हा निरूपा आता इथे देविकाकडे बघत असते, काय बाबा येणारच नाहीये? तेव्हा निरूपाला लगेच देविका सांगू लागते, म्हणजे मला म्हणायचंय की बाबा जरी आले तरी त्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही, मी स्वयंपाक तर बनवते ना, आणि स्वयंपाक आपल्या माणसांसाठी बनवायचा असतो, त्यामुळे एवढं काय नाही आई, त्यामुळे ना मी बनवते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अजिबात नाही आहे, सांगितलं ना, आणि तुला एवढा तिला पुळका आणून देण्याची गरज नाही, काही गरज नाही तिची काळजी करण्याची, अगं करेल ती सगळं, तोपर्यंत ना आपण मस्त गप्पा मारून एसीची हवा खाऊया, चल पटकन रूममध्ये. असे म्हणून आता लगेच इथे निरूपा देविकाला रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे सत्या आता गाडीजवळ उभी राहून कस्टमरची वाट बघत असतो. तेवढ्यात तो आपल्या मित्राला कॉल करतो आणि म्हणू लागतो, अरे तुला सांगितलं होतं ना आता इथून पुढं भाडं घेऊ नको, मला आज अर्जंट घरी जायचं आहे. अरे धूमकेतूशी बोलायचं आहे मला, आता तुला सांगतो हे शेवटचं भाडं आहे, दुसरं भाडं मी कॅन्सल करेन ना, आता घेऊ नको. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, ठीक आहे सत्या दादा, एवढं भाडं कर आणि तू घरी जाऊ शकतो. त्याच वेळेस सत्याची गाडी बुक केलेली बाई आलेली असते. आता ती खूपच रागावलेली असते, कारण तिच्या नवऱ्याशी भांडण करून ती आता माहेरी निघालेली असते. ती आता जोरात सत्याच्या गाडीचा दरवाजा उघडते आणि आपल्या बॅगा वगैरे आतमध्ये टाकते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ओ मॅडम काय करताय तुम्ही? अहो ही लोकाची गाडी, असं तिच्याशी वापर करू नका. आणि हो, एवढं दनादना जर गाडीचे दरवाजे आदळवले ना तर काचा फुटतील. तेव्हा ती बाई म्हणू लागते, अरे बाबा, इथे तुझ्या काचा फुटण्याचं काय घेऊन बसला, इथे माझं नशीब फुटलंय, कुठल्या मुहूर्तावरती या बाबाबरोबर लग्न केलं होतं काय माहिती, चल पटकन. असे म्हणून आता ती बाई रागाच्या भरातच इथे सत्याच्या गाडीत बसते आणि जोरात दरवाजा बंद करते. तेव्हा सत्या आता गाडीत बसतो आणि म्हणू लागतो, ओ मॅडम जरा हळू दरवाजा लावा की, अहो लोकाची गाडी आहे, तिचा जरा विचार करा. तेव्हा बाई म्हणू लागते, हो ना, मग चला पटकन करा पटकन चालू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण मॅडम जायचं कुठे? तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, माहेरी घ्या पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय पण माहेर कुठे? तेव्हा ती म्हणू लागते, हो त्या बाबाच्या नादात ना माझ्या काही लक्षात पण राहत नाही, तिकडे शुक्रवार पेठ नाही का, त्याच्या पाठीमागे ते तारेचं गेट नाही का, तिकडे घ्या चला पटकन. तेव्हा आता लगेच तिच्या नवऱ्याचा तिला फोन येऊ लागतो. त्याच वेळेस ती बाई सारखा सारखा फोन कट करत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो मॅडम एवढा फोन वाजतोय तर घ्या की मग, काहीतरी महत्त्वाचं असेल. त्याच वेळेस ती बाई सत्याला म्हणू लागते, महत्त्वाचं काही नाही आहे, आता बायको सोडून चालली ना माहेरी म्हणून आठवण येत असेल, चहा हवा असेल किंवा मग जेवण हवं असेल, गरम गरम चपात्या कोण देईल त्यांना, म्हणून तर बायकोची गरज लागते ना. पण आता मी काय बी ऐकणार नाही, आता खूप अति झालं, या माणसाचं खूप अति झालं, त्यामुळे आता मला काय बी ऐकायचं नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अहो पण प्रत्येक माणसं अशी नसतात, काहीतरी चूक झाली असेल, माफ करा आणि सोडून द्या. तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, नाही प्रत्येक नवरा असाच असतो, तो फक्त आपल्या बायकोला त्रासच देतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही हो, जगात सगळेच माणसं सारखे नसतात, काही चांगले पण असतात. तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, हो का, तुम्ही एवढं चांगलं बोलताय माझ्याशी, मग तुम्ही तुमच्या बायकोशी असंच बोलता का घरी? आता मात्र सत्या गप्प बसलेला असतो. लगेच त्याला जेव्हापासून धूमकेतू त्याच्याबरोबर लग्न करून या घरात आली ना तेव्हापासून जे काही क्षण आठवतात. काही वेळेस सत्या धूमकेतूवरती खूपच भडकलेला असतो, तिला खूप बोललेला असतो, तू माझी बायको होण्याचा प्रयत्न करू नको, आणि एकदा तर तुला त्या सुजित कुमारशी टकल्याशीच लग्न करायचं होतं ना, मग का माझ्याशी लग्न केलंय, त्याच्याबरोबरच लग्न करून सुखी राहायचं ना, असं खूप काही बोललेलं हे सगळे काही क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, खरंच जेव्हापासून धूमकेतू माझ्याशी लग्न करून या घरात आली तेव्हापासून मी फक्त तिला त्रास दिला. या विचारात आता सत्या गोंधळून गेलेला असतो, तो फक्त धूमकेतूचाच विचार करू लागतो. तेवढ्यात त्या बाईचं ठिकाण आलेलं असतं, ती बाई सत्याला आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, अरे बाबा माझं ठिकाण आलंय, तू पुढे कुठे घेऊन चाललाय, चल उतरून दे मला. असे म्हणून ती आता उतरते. तेवढ्यात तिच्या नवऱ्याचा पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच आता ती बाई म्हणू लागते, या माणसाचा ना प्रश्न जागतिक प्रश्न झाला, याला ना आता सोडणार नाहीये मी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, माझे पैसे 150 रुपये झाले, द्याल ना? तेव्हा लगेच ती बाई आता आपल्या पर्समधनं पैसे काढते आणि सत्याच्या हातात टेकवते आणि म्हणू लागते, रे बाबा तुझ्या बायकोबरोबर तरी तू नीट वागत जा, सगळे नवरे सारखेच असतात, असे म्हणून तिथनं निघून जाते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, खरंच एवढे वाईट असतात नवरे, एवढे त्रास देतात ते बायकांना, असे म्हणून आता लगेच तो विचार करू लागतो, खरंच आपणही धूमकेतूला खूप त्रास दिलाय. तेव्हा लगेच तो धूमकेतूला फोन लावू लागतो. पण इकडे मीरा किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते, त्यामुळे रूममध्ये तिचा फोन वाजत असल्यामुळे ती काही उचलतच नाही. तेव्हा लगेच आता सत्या फोन बंद करतो आणि घरी निघालेला असतो. तर इकडे निरूपा आणि देविका दोघेही रूममध्ये बसून मस्त गप्पा मारत असतात. तर मीराला मात्र जमत नसतानाही ती किचनमध्ये आता स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करत असते. भाजी झाल्यानंतर पोळ्या, वरण भात सगळं काही मीराने इथे बनवलेलं असतं. तरीही आता निरूपा आणि देविका दोघीजणी रूममध्येच बसून गप्पा मारत असतात. तर आता मीरा बनवलेलं सगळं काही इथे टेबलवरती आणून ठेवते आणि रूममध्ये निघून जाते. रूममध्ये येताच मीराला मात्र चालवेनासही झालेलं असतं. तिचे पाय असे दबकत दबकत टाकत ती आता कॉटकडे चाललेली असते. त्याच वेळेस तिला चक्कर आल्यासारखं होतं. मीरा खाली पडणार तेच ती कॉटला पकडते आणि आता तिथेच कॉटवरती झोपून घेते. तेवढ्यात आता इकडे देविका आणि निरूपा गप्पा मारत असतानाच लगेच निरूपाच्या लक्षात येतं, आता भरपूर वेळ झालाय, कदाचित फुलवालीचा स्वयंपाक झाला असेल, मी बघून येते. असे म्हणून निरूपा आता इकडे किचनमध्ये येते आणि बघते तर इथे मीराने टेबलवरती सगळा स्वयंपाक बनवून आणून ठेवलेला असतो. आता निरूपा सगळे भांडे उघडून बघते तर सगळं काही व्यवस्थित बनवलेलं असतं. त्याच वेळेस आता ती मीराला आवाज देऊ लागते आणि बघते तर मीरा आता पुन्हा इकडे रूममध्ये येऊन झोपलेली असते. आता निरूपा रागाच्या भरातच मीराजवळ येते आणि म्हणू लागते, अगे फुलवाली, तुला सांगितलं ना भरल्या घरात दिवसा डवळ्यात झोपत जाऊ नको. आता जर झोपली ना बघ तुझे टंगडे तोडे ना सांगून ठेवते, पटकन उठ. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई मला खरंच जमत नाही हो, खूप त्रास होतोय मला, मला उभीसुद्धा राहत नाही आहे. तेव्हा लगेच इथे निरूपा म्हणू लागते, ए सासूबाई म्हणायचं नाही मला, अजिबात सांगून ठेवते, सासूबाई म्हणायचं नाही, बाईसाहेब आहे मी, नीट लक्षात ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाईसाहेब खरंच मी कसा बसा स्वयंपाक केलाय, पण मी तुम्हाला आवाज देणार होते पण मला काही जमतच नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, इकडे आम्हाला काय स्वप्न पडणार होतं का? इकडे बाईसाहेबांनी स्वयंपाक बनवला आहे, टेबलवरती नेऊन ठेवला आहे आणि त्या झोपल्यात, पण आम्हाला काही स्वप्न पडणार होतं का? तू कोणी महाराणी लागून गेली का लगेच इथे येऊन झोपायला? चल पटकन, आम्हाला वाढणार कोण? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा बाईसाहेब मी स्वयंपाक बनवलाय पण मला वाढायला जमणारच नाही, मला उभीसुद्धा राहत नाही हो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग कोण तुझा बाप वाढणार आहे का मला? मीरा मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, कसा वाढेल तुझा बाप, तो तर वरती केला ना, तू ना मोलकरीण म्हणून ठेवण्याच्या सुद्धा लायकीची नाही आहे, तुझी एवढीसुद्धा लायकी नाही. असे आता निरूपा खूप काही मीराला बोलते आणि तिथनं बाहेर निघून जाते. मीरा मात्र पुन्हा झोपून घेते. त्याच वेळेस आता इथे सत्या घरी आलेला असतो. आता मात्र सत्या बघतो तर निरूपा, पंकज, देविका तिघेही मस्त जेवण करत असतात. सत्या इकडे रूममध्ये धूमकेतूकडे येतो आणि बघतो तर धूमकेतू इथे तापाने फणफणलेली असते, ती झोपलेली असते. सत्या तिच्या अंगाला हात लावून बघतो तर धूमकेतूला खूपच ताप आलेला असतो.
तेव्हा लगेच सत्या तिला उठवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आधी पाणी पे बरं, तू पटकन पाणी पे. असे म्हणून तांब्यातनं वाटीत पाणी घेणार तर बघतो तर त्या तांब्यात पाणी नसतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू म्हणजे या लोकांनी तुला पाण्याला सुद्धा विचारलं नाही, तुझ्याकडे बघितलं सुद्धा नाही. तेव्हा लगेच सत्य आता धूमकेतूला म्हणू लागतो, मी ना बाहेरनं पाणी घेऊन येतो. असे म्हणून किचनमध्ये येताच बघतो तर हे तिघेही मस्त हसत गप्पा मारत जेवण करत असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ज्या माणसाने तुमच्यासाठी एवढं सगळं जेवण बनवलं त्या माणसाला तुम्ही जेवायचं की नाही, पाणी हवं की नाही हे सुद्धा विचारलं नाही ना. मग बघा मी तुम्हाला शाप देतो, तुम्ही हे जे काही जेवताय ना हे सगळं खाल्ल्याने तुमचं पोट नाही बिघडलं तर नावाचा सत्या नाही. आता मात्र लगेच निरूपा, पंकज, देविका तिघेही सत्याकडे रागाने बघत असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो नाही तुमचं पोट बिघडला तर नावाचं सत्या नाही या. तेव्हा सत्या आता धूमकेतूसाठी इथे वरण भात घेऊन जातो आणि धूमकेतूला म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, माझ्या हाताने मी तुला भरवतो, खाऊन घे. हे बघ इथली बाकीची सगळी माणसं स्वार्थी आहे पण मी तसा नाही आहे, मला खरंच तुझी काळजी आहे. असे म्हणून सत्या आता मीराला भरू लागतो. मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.